नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? एकदम मजेत आहात ना मित्रांनो? आणि तुमचं स्पेशल प्लॅनिंग काय सुरू आहे सध्याला? 2025 सुरू झालंय. 2025चा जानेवारी महिना तर संपून गेलाय आणि फेब्रुवारी महिना आता सुरू झालाय. आणि मित्रांनो, अजून पण तुम्ही जर कुठलं प्लॅनिंग केलं नसेल तर मी तुम्हाला एक जबरदस्त प्लॅनिंग देतो. मित्रांनो, हे प्लॅनिंग तुम्ही फॉलो करा. तुमच्या हजाराच्या पगारामध्ये देखील तुम्ही करोडोचं नियोजन करू शकता, फायनान्शियल प्लॅनिंग करू शकता. आणि हे प्लॅनिंग कसं केलं जातं, फायनान्शियल इंडिपेंडन्स कसं बनायचं वयाच्या 45व्या वर्षी, वयाच्या 50व्या वर्षी, कारण आपण आयुष्यामध्ये जर सक्सेस होणार असाल तर त्यासाठी फायनान्शियल प्लॅनिंग खूप जास्त महत्वाचं आहे. कारण कुठल्याही क्षेत्रामध्ये जावा, प्रत्येक व्यक्ती ज्या ठिकाणी सक्सेस होते ना त्या ठिकाणी त्या व्यक्तीनं काहीतरी प्लॅनिंग केलेलं असतं, त्यामुळे त्याला आज सक्सेस मिळत असतं. एखादी व्यक्ती ज्यावेळेला यशाच्या शिखरावरती जातो, त्या जाण्याच्या पाठीमागं खूप मोठा संघर्ष असतो. पाठीमागच्या 8-10 वर्षापासून त्या व्यक्तीने त्याचं प्लॅनिंग केलेलं असतं, म्हणून ती व्यक्ती तुम्हाला आज त्या स्टेजवर दिसत असते. पण मित्रांनो, हे करत असताना आपण जर हे निर्णय घेतले योग्य टायमाला, योग्य आर्थिक निर्णय योग्य टायमाला जर घेतले तर नक्कीच मित्रांनो तुम्ही देखील खूप मोठ्या प्रमाणात येणाऱ्या दिवसात सक्सेस होऊ शकता. मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण फायनान्शियल प्लॅनिंग कसं केलं जातं, कशा पद्धतीनं वेल्थ क्रिएट केली जाते, कशा पद्धतीनं इन्व्हेस्टिंग केलं जातं या संदर्भात डिटेलमध्ये तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करायचं आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंपल्सरी बघायचा आहे. तुम्ही बऱ्याच वेळेला प्लॅनिंग करता, नवीन वर्ष सुरू झाले, चला आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये कुठं तर फिरायला जाऊ, गोव्याला फिरायला जाऊ, चला आपण रायगडावरती शिवजयंतीसाठी जाऊया 19 फेब्रुवारीला, असं आपण काय करत असतो, प्लॅनिंग करत असतो. हे सगळं प्लॅनिंग करत असताना काहीतरी आपली गडबड होते, आपल्याला पश्चाताप सहन करावा लागतो. मित्रांनो, आयुष्यामध्ये देखील असंच आहे. आपण प्रत्येक जण काहीतरी प्लॅन घेऊन निघालोय, पण हा प्लॅन बरोबर आहे किंवा नाही, हा प्लॅन मला माझ्या डेस्टिनेशनला पोहोचवणार आहे किंवा नाही, हे आपल्याला बऱ्याच वेळेला माहित नसतं. त्यामुळं फायनान्शियल प्लॅनिंग जे आहे ना ते खूप जास्त महत्वाचं बनतं प्रत्येक व्यक्तीसाठी. मित्रांनो, फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे नेमकं काय, काय केलं जातं फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये? तर सर्वात महत्वाचं मित्रांनो, आपलं उत्पन्न काय आहे हे आपल्याला माहित असलं पाहिजे. आपलं उत्पन्न किती मार्गाने येतं हे माहित असलं पाहिजे. त्याचबरोबर आपले खर्च कसे आहेत, आपण प्रत्येक महिन्याला कुठं पैसे खर्च करतोय, प्रत्येक 6 महिन्याला आपल्या खर्चाच्या पॅटर्नमध्ये चेंज होतोय का हे आपल्याला माहित असलं पाहिजे. त्याचबरोबर आपण सध्या काही बचत करतोय का, ही बचत आपल्यासाठी फायद्याची आहे का, ही बचत आपण योग्य ठिकाणी करतोय का. त्याचबरोबर आपण हे सर्व गोष्टी ज्यासाठी करतोय, ज्या कुटुंबासाठी करतोय, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करत असताना समजा जर आपल्याच जीवाला काय धोका झाला तर मग त्यांचं काय, यासाठी आपण प्रॉपर प्रोटेक्शन घेतलं आहे का, त्यालाच आपण वेल्थ प्रोटेक्शन प्लॅन असं देखील म्हणतो. सरकार हे एक अशी व्यक्ती आहे जे तुमच्या प्रत्येक इन्कम मधून काही पैसे काय करत असते, काढून घेत असते. म्हणजे सरकारला काय करावं लागतात, आपल्याला टाइम टू टाइम टॅक्स द्यावे लागतात. आणि मित्रांनो, आपण टॅक्स जरी सरकारला दिलं, इन्व्हेस्टमेंट जरी केली, बचत जरी केली, तरी फक्त इतकं आपल्यासाठी इनफ नाहीये, आपल्याला परत रिटायरमेंटसाठी देखील प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. कारण आज जे आपण काम करतोय हे एक दिवशी काम आपलं बंद होणार आहे. आणि सध्याचं जग मित्रांनो आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जग आहे, डीप सीकचं जग आहे, चॅट जीपीटीचं जग आहे. पुढल्या 4 ते 5 वर्षामध्ये जगामध्ये इतके मोठे उलथापालथ होणार आहेत, इतके मोठे बदल होणार आहेत. हे बदल जर तुम्ही ऍक्सेप्ट नाही केलं तर तुम्ही प्रवाहामधून इतक्या लवकर बाहेर फेकले जाल, तुम्ही कल्पना देखील करू शकत नाहीये. जे काम मॅन्युअली करण्यासाठी 2 ते 3 दिवस लागत होते ते काम आज चॅट जीपीटी, डीप सीक सारखं तंत्रज्ञान फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये करत आहे. एखाद्या IT मध्ये काम करणारे एखादे हायली प्रोफेशनल प्रोग्राम रायटर असेल, त्या प्रोग्राम रायटरचं 80% काम आज चॅट जीपीटी किंवा डीप सीक सारखं तंत्रज्ञान करतंय. मित्रांनो, अकाउंटिंग सारख्या सेक्टरमध्ये तुम्ही एखादी एक्सेल फाईल जर दिली डीप सीकला तर ते काही मिनिटांमध्ये त्यातले सर्व हवे ते रिझल्ट तुम्हाला काढून देतं. इव्हन आजच्या परिस्थितीला मित्रांनो मेडिकल सेक्टरमध्ये चॅट जीपीटी, डीप सीक, त्याचबरोबर AI टेक्नॉलॉजीचा वापर करून अमेरिकेमध्ये एखादा डॉक्टर आहे तो भारतातल्या एखाद्या ग्रामीण भागातल्या हॉस्पिटलमधील एखाद्या पेशंटचा ऑपरेशन करू शकतो. इतकं टेक्नॉलॉजी मित्रांनो अलीकडच्या काळामध्ये वास्ट. मित्रांनो, अशा पद्धतीची जर टेक्नॉलॉजिकल चेंजेस येत असतील तर ह्याचा तुमच्या लाईफमध्ये देखील परिणाम होणार आहे आणि तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंगवरती देखील परिणाम होणार आहे आणि तुमच्या येणाऱ्या भविष्यातील फायनान्शियल स्टॅबिलिटीवरती देखील ह्याचा खूप मोठा परिणाम होणार आहे. त्यामुळं आपल्याला फायनान्शियल प्लॅनिंग प्रॉपर करणं खूप गरजेचं आहे. आणि हे जर आपण फायनान्शियल प्लॅनिंग प्रॉपर केलं, आपल्याकडे असणारी उपलब्ध साधन संपत्तीचा जर आपण प्रभावी वापर केला तर नक्कीच मित्रांनो प्रत्येक व्यक्ती फायनान्शियली इंडिपेंडंट बनवू शकते. लवकर आपण रिटायर देखील होऊ शकतो हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि आपल्या कुटुंबाची आणि आपली जी प्रचंड मोठी स्वप्न आहेत ती स्वप्न देखील आपण सहजपणे काय करू शकतो मित्रांनो. मग आता फायनान्शियल प्लॅनिंग करायचं म्हटलं तर फायनान्शियल प्लॅनिंगचा सर्वात महत्वाचा आणि पहिला टप्पा जो असतो तो म्हणजे स्वतःच्या आर्थिक स्थितीचं मूल्यांकन करणं. आपली आर्थिक स्थिती नेमकी काय आहे, आपले सध्याचे उत्पन्नाचे मार्ग काय आहेत. समजा मी एका MIDC मध्ये जॉब करत असेल, सकाळी 9 ते 5 जॉब करत असेल, तर पाठीमागच्या 5 वर्षामध्ये माझ्या पगारामध्ये किती वेळा वाढ झाली, हा पगार माझ्यासाठी पर्याप्त आहे का, किंवा या व्यतिरिक्त मला काही उत्पन्नाचे मार्ग तयार करता येतील का, मला पार्ट टाइम जॉब करता येईल का, या संदर्भाचं देखील तुम्ही प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर फक्त पगार मिळतोय हे देखील पर्याप्त नाहीये, साईड बिझनेस करतोय आपण हे देखील पर्याप्त नाहीये. जर समजा तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती खूप उधळपट्टी करणारी असेल, एखादी व्यक्ती जर व्यसनी असेल किंवा तुम्ही स्वतः व्यसनी असाल तर त्या कंडिशनला मित्रांनो किती जरी तुम्हाला पगार येत असला तरी हा पगार तुम्हाला पर्याप्त असणार नाही. त्यामुळे आपलं प्रत्येक महिन्याचं खर्चाचं नियोजन असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वर्षाच्या खर्चाचं नियोजन देखील असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याकडे असेट्स काय आहेत, आपल्या लायबिलिटी काय आहेत हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. बऱ्याच वेळेला आपले असेट्स काय आहेत हेच माहीत नसतं आपल्याला, आपल्या लायबिलिटी काय आहेत हेच माहीत नसतं आणि आपण चुकीच्या ठिकाणी निर्णय घेतो, चुकीच्या ठिकाणी काय करत असतो, गुंतवणूक करत असतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो मी एक तुम्हाला एक्झाम्पल सांगतो. मित्रांनो समजा तुमचं प्रत्येक महिन्याचं उत्पन्न 70,000 असेल असं गृहीत धरा 2 मिनिटासाठी, तर त्यातलं किमान 10 ते 15,000 तुमचं घराच्या रेंटसाठी जाईल जर स्वतःचं घर नसेल तर. त्याचबरोबर घरगुती खर्च आहे, हाऊसहोल्ड एक्सपेन्सेस आहेत, त्यासाठी कमीत कमी 15 ते 20 हजार प्रत्येक महिन्याला जाणार आहेत. आपण जर बाहेर जॉब करत असेल घरापासून थोडं लांब, तर प्रत्येक महिन्याला कमीत कमी 5 ते 7 हजार रुपये तुमचा ट्रान्सपोर्टचा कॉस्ट येणार आहे. त्याचबरोबर गाडीच्या तेलाचा खर्च येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण रात्रंदिवस काबाड कष्ट करतोय म्हटल्यावर आपण स्वतःवरती देखील पैसा खर्च करायला पाहिजे. तो मनोरंजनासाठी असू द्या, एंटरटेनमेंटसाठी असू द्या, त्या पार्टीसाठी असू द्या, त्यासाठी महिन्याला कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये आपला खर्च होईल. ओव्हरऑल जर बघायचं झालं तर प्रत्येक महिन्याला आपण जो पैसा कमवतो त्यातले 70 ते 80 90% पेक्षा जास्त पैसे काय होतात, आपले खर्च होतात. आणि जी काय 4-5 हजाराची रक्कम शिल्लक राहते किंवा 8-10 हजार आपले शिल्लक राहतात, हे बऱ्याच वेळेला आपण काय करतो, कुठंतरी इन्व्हेस्टमेंटसाठी वापरतो, कुठंतरी बचतीसाठी वापरतो. ही जर बचत योग्य नसेल, गुंतवणूक योग्य नसेल, तर तुम्हाला त्या ठिकाणी खूप मोठी अडचण भविष्यामध्ये फेस करावी लागू शकते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये एक गोष्ट खूप महत्वाची आहे मित्रांनो, काय आहे तर तुमचं फायनान्शियल गोल किंवा तुमचं फायनान्शियल टार्गेट काय आहे. आणि कधी पण हे टार्गेट तुम्ही 3 पार्टमध्ये डिवाइड करणं गरजेचं आहे. जसं की बाबा माझं शॉर्ट टर्म टार्गेट आहे, मीडियम टर्म टार्गेट आहे, लॉंग टर्म टार्गेट आहे. मला 10 वर्षानंतर रिटायर व्हायचं आहे, मला 10 वर्षानंतर स्वतःचं घर खरेदी करायचं आहे, मला 15 वर्षानंतर एक लक्झरियस कार गाडी घ्यायची आहे. मित्रांनो, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. मग ह्या प्रत्येक स्वप्नाला तुम्ही प्रॉपर टार्गेट दिलं पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही जर प्रॉपर इन्व्हेस्टमेंट केली तर नक्कीच तुम्हाला ह्याचा खूप चांगला फायदा जो आहे तो होतो. त्याचबरोबर मित्रांनो, तुमचं जर लग्न झालं असेल तर तुमची मुलं 8-10 वर्षाची कधी होतात हे तुम्हाला कधीही समजत नाहीये. मुलांचं 10वीचं शिक्षण पूर्ण कधी होतं हे समजत नाहीये. आणि ज्यावेळेला ती मुलं 12वी पास होतात आणि 12वी नंतर त्यांना ज्यावेळेला प्रोफेशनल एज्युकेशनची गरज असते, इंजिनिअरिंग असेल, MBA असेल, मेडिकलला जायचं असेल किंवा IIT IIM मध्ये जायचं असेल किंवा एखादा बिझनेस सुरू करायचा असेल, तर त्यावेळेला कमीत कमी काही लाखांपासून काही कोटींपर्यंतचा खर्च येतो. आज जर मेडिकलला जर मुलाला घालायचं म्हणलं तर कमीत कमी 1 कोटीच्या आसपास काही ठिकाणी खर्च येतोय. आज चांगल्या कॉलेजला MBA करायचं म्हणलं तर कमीत कमी 5 ते 6 लाख रुपये लागतायत. आज चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजला जर डिग्री घ्यायची म्हणलं तर तिथं पण कमीत कमी 5 ते 6 लाख रुपये खर्च येत आहे मित्रांनो. मग आपण आपलं उद्दिष्ट जे आहे हे आपल्या गरजानुसार काय केलं पाहिजे, त्या ठिकाणी डिफाईन केलं पाहिजे, फिक्स केलं पाहिजे आणि त्यानुसार आपण त्या ठिकाणी काम करायला सुरुवात केलं पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, अजून एक खूप महत्वाची बाब आहे फायनान्शियल प्लॅनिंग करत असताना, आणि बऱ्याच वेळेला प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी फसगत होतेच, तो चुकतो आणि त्याची जी चूक आहे ती पुढील काही वर्ष त्या व्यक्तीला काय करावी लागते, भोगावे लागते. जसं की मित्रांनो, फायनान्शियल प्लॅनिंग मध्ये खूप महत्वाचा नियम सांगितला जातो 50-30-20. हे काय आहे नेमकं 50-30-20? तर मित्रांनो, असं म्हटलं जातं तुम्ही तुमच्या उत्पन्नाच्या 50% पैसा हा गरजेवरती खर्च केला पाहिजे. मग आपल्या गरजा काय आहेत हे जर आपल्याला माहित नसेल तर मग काय होतं मित्रांनो, त्या ठिकाणी प्रॉब्लेम येतो. त्याचबरोबर 30% पैसा आपण आपल्या इच्छांवरती खर्च केला पाहिजे. मी तुम्हाला गरजा कशाला म्हणायचं, इच्छा कशाला म्हणायचं ते पण समजावून सांगतो. आणि कमीत कमी तुम्ही तुमच्या पगाराच्या 20% प्रत्येक महिन्याला बचत ही कंपल्सरी केलीच पाहिजे. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही जाणीवपूर्वक बचत करणार नाहीये, जाणीवपूर्वक इन्व्हेस्टमेंट करणार नाहीये, तोपर्यंत तुमचा एकही पैसा शिल्लक राहणार नाहीये. समजा तुमच्या अकाउंटला एक 20,000 जर शिल्लक असतील आणि तुमचा जवळचा मित्र, तुमचे जवळचे नातेवाईक आले आणि म्हणाले की मला एक 10,000 रुपयाची मदत कर, तुम्ही एकही मिनिटाचा विलंब न करता 10,000 रुपये त्या व्यक्तीला काढून देता आणि स्वतःचे पैसे नंतर गरीबासारखं त्या व्यक्तीला काय करावं लागतात, पाठीमागं माघारी मागून घ्यावे लागतात. अशी वेळ बऱ्याच वेळेला आपल्यावरती येते. मित्रांनो, तुम्हाला जर अशी वेळ आली असेल तर जरूर कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आता मित्रांनो, 50% आपण पैसा जो आहे हा कुठं खर्च केला पाहिजे, तर आपण आपल्या गरजांवरती खर्च केला. मग काय गरजा आहेत आपल्या? मित्रांनो, आपलं स्वतःचं घर भाडं ही आपली सर्वात मोठी गरज असते. कर्जाचा हप्ता ही देखील आपली गरज असते. अन्नधान्य, पालेभाज्या खरेदी करणं ही आपली गरज आहे. वीज असेल, पाणी असेल, गॅस असेल, हे देखील आपल्या गरजा आहेत. दररोजचं आपलं ट्रान्सपोर्ट असेल, मग बस असेल, ट्रेन असेल, त्याचबरोबर टू व्हीलर, फोर व्हीलर मध्ये ऑइल टाकणं असेल, तेल टाकणं असेल, हे आपल्या गरजा आहेत. मित्रांनो, आरोग्य विमा ही आपली गरज आहे. वैद्यकीय खर्च ही आपली गरज आहे. मुलांचं शिक्षण, मुलांना शालेय उपयोगी साहित्य खरेदी करून देणं ही आपली गरज आहे. कपडे, चांगले ब्रँडेड कपडे घेणं, पायामध्ये चांगले शूज घेणं ही देखील आपली गरज आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर घरामध्ये टूथपेस्ट असेल, साबण असेल, बाकीचा किराणा माल असेल, घरातील अत्यावश्यक वस्तू ह्या देखील आपल्या गरजा आहेत. आपण यामध्ये कॉम्प्रोमाइज नाही करू शकत. मोबाईल असेल, इंटरनेट बिल असेल, टीव्हीचा रिचार्ज असेल, ह्या आपल्या गरजा आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर कर्जाचे हप्ते भरणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या गरजा आहेत मित्रांनो. आणि गरजा आपल्याला ओळखता आल्या पाहिजे आणि ज्या ठिकाणी गरजा आहेत त्या प्रत्येक गरजा तुम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. जर तुम्हाला गरज आणि इच्छा यामधला जर फरक नाही समजला तर तुम्हाला मित्रांनो गरजांमध्ये काय करावं लागतं, त्या ठिकाणी कॉम्प्रोमाइज करावं लागू शकतं. मग असं म्हटलं जातं की बाबा आपण महिन्याला 30,000, 40,000, 50,000 कमवतोय, मान्य आहे. हा पैसा आपण यातला काही पैसा स्वतःवरती देखील खर्च केला पाहिजे, स्वतःच्या इच्छांवरती देखील खर्च केला पाहिजे. कारण स्वतःच्या इच्छा मारून जगण्यामध्ये काही अर्थ नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या इच्छा काय असतात, वॉन्ट्स असं त्याला म्हटलं जातं. मित्रांनो, हॉटेलमध्ये जेवण करणं असेल, बाहेरचे खाद्यपदार्थ सेवन करणं असेल, फॅशनेबल ड्रेस खरेदी करणं असेल, सिनेमाला जाणं असेल, चित्रपट बघण्यासाठी जाणं असेल, मित्र कंपनीसोबत ट्रिपला जाणं असेल किंवा अजून एखाद्या डेस्टिनेशनला एखाद्या कार्यक्रमासाठी जाणं असेल, चांगला स्मार्टफोन खरेदी करणं असेल, चांगलं हातामध्ये वॉच खरेदी करणं असेल किंवा अजून एखादा चांगला स्मार्ट गॉगल खरेदी करणं असेल, ह्या काय आहेत आपल्या इच्छा आहेत आणि ह्या इच्छा जरूर तुम्ही पूर्ण केल्या पाहिजे. आणि ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कमीत कमी तुमच्या उत्पन्नाच्या 30% रक्कम अलोकेट केली पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण बऱ्याच वेळेला गरज नसताना जिम लावतो किंवा एखादा फिटनेस क्लब जॉईन करतो. गरज असेल तर करा, नसेल गरज तरी पण बऱ्याच वेळेला आपण जॉईन करतो. त्या आपल्या इच्छा झाल्या. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या इच्छा काय असतात माहिती आहे का? आपल्या घरामध्ये ऑलरेडी एक चांगला टीव्ही असतो, त्या टीव्हीला ऑलरेडी एक रिचार्ज मारलेला असतो, तरी पण आपण नेटफ्लिक्सचं सबस्क्रिप्शन घेतो, तरी पण आपण अमेझॉन प्राईमचं सबस्क्रिप्शन घेतो किंवा अन्य कुठल्या तर OTT प्लॅटफॉर्मचं सबस्क्रिप्शन घेतो. म्हणजे आपण ते सबस्क्रिप्शन घेतोय मान्य, मग त्यामध्ये किती त्या सबस्क्रिप्शनचा उपभोग घेतो हे आपण कधीच बघत नाही. सर, आमचा खर्चच इतका मोठा आहे की आम्हाला बचत करणं शक्यच नाही. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो बचत कसं करायचं आणि बचत केल्यानंतर तो जर पैसा तुम्ही इन्व्हेस्टमेंटला वापरला तर नक्की तुम्हाला त्याचा खूप चांगला रिवॉर्ड मिळू शकतो. मित्रांनो, तुम्ही प्रत्येक महिन्याचं कंपल्सरी बजेट तयार करा. तुम्हाला तुमच्या गरजा काय आहेत, मोस्ट ऑफ टाइम मित्रांनो तुम्हाला जे व्यवहार करायचे की असेल तर रोख स्वरूपामध्ये करा, कारण ऑनलाईन ज्यावेळेला पेमेंट करतात त्यावेळेला तुमच्या भावना त्या ठिकाणी येत नाहीत. ज्या ठिकाणी तुम्हाला 500 रुपये खर्च करायचे त्या ठिकाणी तुम्ही 1000 रुपये खर्च करता, पण ज्यावेळेला तुम्हाला 500 रुपये कॅशमध्ये खर्च करायचे असतात त्यावेळेला 500 रुपये रक्कम देखील आपल्याला खूप मोठी वाटते. त्याचबरोबर ऑनलाईन खरेदीवरती तुम्ही जेवढं शक्य असेल तेवढी मर्यादा ठेवा. जेवढं शक्य असेल तेवढं आठवड्यामध्ये तुम्ही दोनदा बाहेर जेवणासाठी जात असाल तर आठवड्यातून एकदा जाण्याचा प्रयत्न करा. स्वस्त दरामध्ये खरेदी करायचा प्रयत्न केला पाहिजे. वाहतुकीचा खर्च कमी करता येऊ शकतोय का, तो कशा पद्धतीने करता येऊ शकतोय यावरती तुम्ही प्लॅन करा. ज्या ठिकाणी तुम्हाला मंथली मेंबरशिपची आवश्यकता नाहीये त्या मेंबरशिप जर तुम्ही कॅन्सल केल्या तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला खूप चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. मित्रांनो, फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये अजून एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे तुम्हाला तुमचा इमर्जन्सी फंड तयार करता आला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर समजा 10,000 रुपये प्रत्येक महिन्याला पगार असेल तर कमीत कमी तुम्ही 8 महिन्याचा पगार बाजूला काढून ठेवा. मग तो सेव्हिंग अकाउंटला ठेवा किंवा एखाद्या लिक्विड फंडामध्ये टाकून ठेवा, कारण कधी काय परिस्थिती तयार होईल माहित नाहीये. मग अशा वेळेला जर माझ्याकडे बॅकअप असेल, बॅलन्स पैसा असेल जो मी इमर्जन्सी फंड म्हणून राखून ठेवलाय, तो मला नक्कीच मित्रांनो अडचणीच्या काळात मदत करतो. त्यामुळे तुम्ही कंपल्सरी काय करायला पाहिजे, फायनान्शियल प्लॅनिंग करत असताना इमर्जन्सी फंड कमीत कमी 7 ते 8 महिन्याचा बाजूला काढून ठेवला पाहिजे. त्याचबरोबर अलीकडे जर बघायचं झालं तर क्रेडिट कार्डवरच्या लोनचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलंय. होम लोन घेण्याचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे, पर्सनल लोन घेण्याचं प्रमाण प्रचंड वाढलंय. मित्रांनो, जर तुम्ही कुठल्याही पद्धतीचं लोन घेतलं असेल आणि त्याचे जर व्याजाचे दर जर जास्त असतील तर हे तुमच्या फायनान्शियल हेल्थसाठी, फायनान्शियल प्लॅनिंगसाठी खूप रिस्की आहे आणि यामध्ये तुमचं खूप मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. जसं की मित्रांनो, मी तुम्हाला हे एक्झाम्पल दाखवतोय. अलीकडे जर बघायचं झालं तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे लोन्स घेतो, जसं की क्रेडिट कार्डचं लोन असेल. मित्रांनो, क्रेडिट कार्डच्या लोनवरती 24 ते 48% व्याजदर पे करावा लागतो. तुम्ही जर पर्सनल लोन घेतलं तर त्यावरती देखील 10 ते 24% तुम्हाला व्याज पे करावं लागतं. तुम्ही एखाद्या NBFC कडून जर गोल्ड लोन घेतलं असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला 12 ते 26% व्याज जे आहे ते भरावं लागतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे ओव्हरऑल जर बघायचं झालं, ज्यावेळेला तुम्ही महाग कर्ज घेता त्यावेळेला ही महाग कर्ज तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात खड्ड्यात घालतात, तुम्हाला पाठीमागं ढकलतात आणि तुमचं पूर्ण फायनान्शियल प्लॅनिंग बिघडवतात. मी असे कितीतर लोक बघितलेत, सर माझं कर्ज सुरू आहे, ह्या कर्जाचा 10,000 रुपये हप्ता आहे, हा हप्ता मला फेडणं सध्या शक्य नाहीये, मग हा हप्ता फेडण्यासाठी अक्षरशः काही लोकांनी त्यापेक्षा महागडी कर्ज घेतलेत आणि एक कर्ज नील करण्यासाठी दुसरं कर्ज घेतलं, दुसऱ्या नील करायसाठी तिसरं कर्ज घेतलं आणि एका प्रचंड मोठ्या लोन ट्रॅपमध्ये आज मिडल क्लास अडकलाय. त्यामुळे मित्रांनो, घेतानाच सुरुवातीला लोन जर घ्यायचं असेल तर कधीही कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा इन्स्टिट्यूशनकडून कर्ज घेऊ नका ज्या ठिकाणी व्याजाचा दर जो आहे 10% 50% असतो. अशी जर कर्ज घेतली तर तुमची वाट लागल्याशिवाय राहणार नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. अशी जर कर्ज तुम्ही घेतलेली असतील तर जेवढं शक्य असेल तेवढं लवकरात लवकर ही कर्ज कशी क्लोज करता येतील यावरती तुम्ही लक्ष द्या, कारण तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये इन्व्हेस्टमेंटचं नियोजन देखील करणं गरजेचं आहे. मग इन्व्हेस्टमेंटचं नियोजन करत असताना हे तुम्ही कशा पद्धतीने करू शकता? मित्रांनो, असं गृहीत धरा की तुम्हाला 5 वर्षानंतर तुम्हाला एक स्वतःची फोर व्हीलर घ्यायची आहे, त्यासाठी तुमचं एक 10 लाखाचं बजेट आहे, त्यासाठी आतापासून तुम्ही एक SIP करून ठेवा. मग ती किती रुपयांची SIP करायची, कसं फायनान्शियल प्लॅनिंग करायचं, मी पुढे जाईल तसं तुम्हाला सांगेल. तुमचा मुलगा जर आज 5 वर्षाचा असेल तर तो 10 वर्षानंतर किंवा 12 वर्षानंतर 10वी किंवा 12वीला जाणार आहे. त्यावेळेला त्याच्या शिक्षणासाठी कमीत कमी 7 ते 8 10 लाख रुपये लागणार आहेत. मग त्याचं नियोजन तुम्ही आजपासून केलं पाहिजे. प्रत्येक वाढदिवसाला त्या मुलाच्या नावावरती एक SIP सुरू करा. त्या SIP मध्ये प्रत्येक वर्षी 1000 रुपयाचं इन्क्रीमेंट करा पहिल्यांदा. त्याचबरोबर मुलीचं शिक्षण असेल, मुलाचं शिक्षण असेल, तुमचं स्वतःचं रिटायरमेंट असेल, यासाठी देखील तुम्ही आत्तापासूनच प्लॅनिंग करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी इन्व्हेस्टमेंट करणं देखील गरजेचं आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं ह्या सर्व गोष्टी करत असताना मी आतापर्यंत असं बघितलं आहे 80 ते 90% लोक इथपर्यंत प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग करतात, काही अडचण नाही. इन्व्हेस्टमेंट करतात, सेव्हिंग्स करतात, म्युच्युअल फंडात SIP सुरू करतात, बँकेमध्ये FD सुरू करतात, ह्या सर्व गोष्टी करतात. पण मित्रांनो, तुम्ही बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये टाइम टू टाइम रिव्ह्यू घेत नाहीये किंवा एकदा इन्व्हेस्टमेंट एखादी सुरू केली का त्या इन्व्हेस्टमेंटला तुम्ही परत माघारी फिरून बघत नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण तुमचा फायनान्शियल ॲडवायझर यामध्ये खूप महत्वाची भूमिका बजावत असतो आणि बऱ्याच वेळेला आपला सर्वात जास्त विश्वास कोणावरती असतो? आपल्या फायनान्शियल ॲडवायझरवर असतो. आणि तो जर फायनान्शियल ॲडवायझर जर तुम्हाला प्रॉपर गाईड करत नसेल तर मित्रांनो, तुम्ही खूप मोठं नुकसान भविष्यात सहन करावं लागू शकतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला माझा प्रत्येकाला सल्ला असेल, तुम्ही इथपर्यंत जर प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग केलं असेल. मी अजून एक गोष्ट बघितली मित्रांनो, मी एका वेळेला एका कॉलेजवरती गेलो होतो एका प्रेझेंटेशन, एक शिक्षक होते, त्यांनी सांगितलं की सर मी 80 LICच्या पॉलिसी घेतली. 80 not a joke मित्रांनो, लक्षात ठेवा. म्हणजे LICचा ॲडवायझर माझा मित्र आहे, माझा नातेवाईक आहे, एखादा नवीन प्लॅन आला का तो मला प्रत्येक वेळेला सांगतो आणि मी प्रत्येक वेळेला प्लॅन घेतो. मित्रांनो, असं 2-2.5 लाख रुपये प्रत्येक वर्षी प्रीमियम पे करून देखील तुम्हाला मिळणारं प्रोटेक्शन जर 25, 30, 50 लाखांच्या दरम्यान असेल तर इतका मोठा प्रीमियम पे करण्यामध्ये काही अर्थ नाही.
प्रत्येक नोकरदार व्यक्तीनं, प्रत्येक व्यावसायिक व्यक्तीनं, ज्यांचं वर्षाचं उत्पन्न हे 3 लाखापेक्षा अधिक आहे किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, नोकरी करताय, व्यवसाय करताय आणि जर तुम्ही ITR भरत असाल तर मित्रांनो, आज प्रत्येक इन्शुरन्स कंपनी तुम्हाला कमीत कमी 1 कोटीपर्यंत प्रोटेक्शन टर्म प्लॅन हा फक्त आणि फक्त 15 ते 20 हजार रुपये देते. ते पैसे त्या ठिकाणी खर्च करण्यापेक्षा तुम्ही एका चांगल्या कंपनीचा टर्म इन्शुरन्स प्लॅन घ्या, ज्यात कमीत कमी 1 कोटीचा राहू द्या, कमीत कमी 50 लाखाचा तरी प्रत्येकानं टर्म इन्शुरन्स घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, अलीकडे 2 व्हीलर, 4 व्हीलर इन्शुरन्स वरती तुम्हाला 15 लाखाचा ऍक्सिडेंट कव्हर दिला जातो. तुम्ही तो कव्हर कंपल्सरी मित्रांनो घ्या. कारण का मित्रांनो, भविष्य खूप अनिश्चित आहे आणि तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये, तुमच्या फायनान्शियल जर्नीमध्ये आणि तुमच्या फॅमिलीच्या सॅटिस्फॅक्शनमध्ये तुम्ही वेल्थ प्रोटेक्शन प्लॅन प्रत्येकानं घेतला पाहिजे. मी त्याला टर्म इन्शुरन्स म्हणत नाही, त्याला वेल्थ प्रोटेक्शन प्लॅन म्हणतोय. कारण तुम्ही जी वेल्थ क्रिएट केली ही जर तुम्हाला प्रोटेक्ट करायची असेल, त्याला मल्टिप्लाय करायचं असेल तुमच्या पश्चात, तर मित्रांनो तुम्ही 1 CRचा जरूर टर्म प्लॅन घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला रिटायरमेंटसाठी प्लॅनिंग करायचं तर तुम्ही नॅशनल पेन्शन स्कीम मध्ये इन्व्हेस्टमेंट करा. रिटायरमेंटसाठी एक म्युच्युअल फंड निवडा, 2 म्युच्युअल फंड निवडा, त्यामध्ये 5,000, 10,000, 15,000ची SIP करा. मित्रांनो, मी एका फायनान्शियल प्लॅनिंगसाठी एका डॉक्टरांना भेटलो तर त्यांचं 98% सरप्लस होता टोटल इन्व्हेस्टेबल अमाऊंटच्या, फक्त ते 2%ची SIP, म्हणजे त्यांची मंथली SIP ची कपॅसिटी ही 15 लाख रुपये होती आणि ते महिन्याला SIP करत होते 3 लाख रुपयांची. म्हणजे ह्याचा अर्थ काय, बऱ्याच वेळेला आपल्याला माहित नसतं आपलं इन्व्हेस्टेबल असेट किती आहे आणि आपण किती रुपयांची SIP करू शकतो मॅक्झिमम, आणि आपण त्यापेक्षा खूप कमीची SIP करतो आणि तुम्हाला ते SIP मध्ये चांगले 15-16% रिटर्न देखील मिळतात आणि तुम्ही त्यावरती समाधानी असता, कारण तुमच्याकडं इन्व्हेस्टेबल सरप्लस खूप जास्त आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमची जर इन्व्हेस्टमेंट करायची कपॅसिटी असेल तर राईट टाइमाचा तुम्ही वेट करू नका, आजच तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग करा आणि आजच्या आज SIP जर केली नसेल तर SIP ला सुरुवात करा. आणि तुम्हाला फायनान्शियल प्लॅनिंग असेल, SIP असेल किंवा टर्म इन्शुरन्स असेल, हेल्थ इन्शुरन्स असेल, या संदर्भात कुठलीही मदत लागत असेल तर मला दिलेल्या नंबरला मेसेज करा. तुम्हाला ह्या सर्व गोष्टींचं वन स्टॉप सोल्युशन जे आहे ते आपल्या Bazaarbull Trading Academy कडून देण्यात येईल, हे पहिल्यांदा. त्याचबरोबर मित्रांनो, टॅक्स प्लॅनिंग देखील खूप इम्पॉर्टंट आहे. आता फेब्रुवारी मार्च महिना येतोय आणि आता सगळीकडे पळापळ सुरू असते. मार्च एंडाला टॅक्स वाचवायचा आहे, फायनान्शियल प्लॅनिंग करायचं आहे, टॅक्स प्लॅनिंग करायचं आहे आणि मग आपण टॅक्स प्लॅनिंगसाठी कुठल्या तर ऐऱ्या गैऱ्याकडे जातो आणि त्या ठिकाणी कुठंतरी एक LIC ची पॉलिसी घेतो आणि त्यामध्ये आपण सरकारने इतके काही टॅक्स सेव्हिंग प्लॅन तुमच्यासाठी उपलब्ध करून दिले, तुम्ही कल्पना देखील करू शकत नाही. तुम्ही 80Cच्या अंतर्गत PPF मध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्याचबरोबर इक्विटी लिंक्ड म्युच्युअल फंड आहेत, ELSS, ते देखील 80Cच्या अंतर्गत येतात. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट आहे, ते देखील 80Cच्या अंतर्गत येतं. सुकन्या समृद्धी योजना असेल, एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड असेल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जो विमा घेता किंवा टर्म इन्शुरन्स घेता, हेल्थ इन्शुरन्स घेता, हा जो प्रीमियम तुम्ही पे केलाय ना, त्याच्यावरती देखील तुम्हाला टॅक्स बचत करता येते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि आपण बऱ्याच वेळेला तो घेत नाही. का घेत नाही टर्म इन्शुरन्स? कारण ते पैसे सर बुडत जातात. मित्रांनो, तुमच्याकडे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, तुम्ही जर रोड न चालला तर पोलीस कधीही अडवतात आणि मागतात की बाबा तुझ्या गाडीचा इन्शुरन्स आहे का? जर इन्शुरन्स नसेल तर 2000, 4000, 5000चा दंड केला जातो. आपल्या फोर व्हीलर गाडीला आपण कमीत कमी प्रत्येक वर्षी 15 ते 20 हजाराचा टर्म प्लॅन घेतो गाडीसाठी आणि वर्षामध्ये आपल्या गाडीचा ऍक्सिडेंट होण्याचं प्रमाण नाच्या बराबर असतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तरी देखील आपण त्या गाडीची काळजी करतो. पण मित्रांनो, हा जो ध्येय आहे, ह्याची जी करोडोची व्हॅल्यू आहे, त्याचा मात्र आपल्याला टर्म इन्शुरन्स घेताना वाटतं जेव्हा पैसे बुडीत जातात. मित्रांनो, पैसे बुडीत जातात मान्य आहे, पण ते तुम्हाला बुडीत जात असताना तुम्हाला जे पाठीमागं बॅकअप देतं ना, हे बॅकअप मात्र काही सीआरचं असतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तुमचं जर प्रत्येक वर्षाचं 10 लाख इन्कम असेल तर मित्रांनो तुम्ही कमीत कमी 2 ते 3 कोटीचा टर्म इन्शुरन्स घेतलाच पाहिजे. आता मित्रांनो, अजून एक गोष्ट मला या ठिकाणी क्लिअर करायची आहे टर्म इन्शुरन्सच्या संदर्भात. मित्रांनो, टर्म इन्शुरन्स कोणालाही दिला जात नाही. ज्या व्यक्तीचं ग्रॅज्युएशन आहे, ज्या व्यक्तीचा ITR आहे, ज्या व्यक्तीचं 3 लाखापेक्षा जास्त इन्कम आहे नोकरदार व्यक्तीसाठी आणि व्यावसायिक व्यक्ती ज्याचं 5 लाखापेक्षा जास्त इन्कम आहे, अशाच व्यक्तीला टर्म इन्शुरन्स दिला जातो. आणि फक्त एवढ्या कंडिशन फुलफिल झाल्यानंतर देखील तुम्हाला टर्म इन्शुरन्स मिळेल याची गॅरंटी नाहीये. त्यानंतर तुमच्या 4 ते 5 मेडिकल टेस्ट केल्या जातात आणि त्यानंतर तुम्हाला टर्म इन्शुरन्स दिला जातो. आणि या दरम्यान अजून जर त्यांना काही वाटलं तरी देखील तुमचं ते क्रॉस व्हेरिफिकेशन करायला घरी माणूस येऊ शकतो. इव्हन तुमच्याकडे रिटर्नमध्ये लेखी काही माहिती देखील घेतली जाऊ शकते. त्यामुळे टर्म इन्शुरन्स खूप महत्वाचा आहे आणि तो कुणालाही मिळत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्हाला टॅक्स प्लॅनिंग करायचं असेल तर तुम्ही तुमचं जे घर कर्ज आहे त्या व्याजदरावर देखील सवलत मिळवू शकता. त्याचबरोबर गृह कर्जाची जी मूळ रक्कम आहे त्याच्यामध्ये देखील सेक्शन 24B च्या अंतर्गत तुम्ही सवलत मिळवू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, नॅशनल पेन्शन सिस्टम मध्ये तुम्ही 80CCD 1B च्या अंतर्गत 50,000 पर्यंत अतिरिक्त कर सवलत मिळवू शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल, त्यांनी उच्च शिक्षणासाठी कर्ज काढलं असेल तर 80E च्या अंतर्गत तुम्ही कितीही कर्जावरती कर सवलत घेऊ शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर स्वतःच्या घराच्या भाड्यावर देखील तुम्ही कर सवलत घेऊ शकता. इव्हन तुम्ही डोनेशन देऊन देखील सवलत घेऊ शकता. म्हणजे भरपूर योजना आहेत आणि भरपूर स्कीम आहेत ज्या अंतर्गत तुम्ही टॅक्स वाचवू शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि हे सगळं करत असताना प्रत्येक 2 ते 3 वर्षाला तुम्ही तुमचा लिखित फायनान्शियल प्लॅन घेऊन बसणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला ऑडिट करणं गरजेचं आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या फायनान्शियल प्लॅनमध्ये चेंज करणं देखील गरजेचं आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, वेल्थ जर क्रिएट करायचं असेल तर मी तुम्हाला काही कॅल्क्युलेशन दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण काय वेल्थ क्रिएट करू शकतो. असं गृहीत धरा मित्रांनो, तुम्ही प्रत्येक महिन्याला फक्त आणि फक्त 5,000ची बचत करताय. समजा ही बचत तुम्ही 240 महिने म्हणजेच 20 वर्षासाठी SIP सुरू केली आणि ह्या SIP ला फक्त आणि फक्त 5% जर तुम्ही स्टेपअप केलं आणि तुमच्याकडे इनिशियल स्टेजला म्युच्युअल फंडात गुंतवणूक करत असताना किंवा SIP करत असताना 1 लाख रुपये तुमच्याकडे लमसम आहेत असं गृहीत धरा आणि ते लमसम इन्व्हेस्टमेंट केले. त्याचबरोबर तुम्ही मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्ही कोणताही इंडेक्स फंड निवडला किंवा नेक्स्ट nifty 50चा इंडेक्स फंड निवडला किंवा mid cap, large cap, small capचा कुठलाही इंडेक्स फंड निवडला तर त्यावरती कमीत कमी 15% आसपास तुम्हाला काय होतात, रिटर्न मिळतात. मित्रांनो 240 महिन्यामध्ये तुमची जवळपास 19 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट होते आणि या ठिकाणी 20 वर्षामध्ये फक्त 5,000च्या SIP न तुमचा जवळपास 1 कोटी 20 लाख रुपयाचा कॉर्पस तयार होतो. हे पहिल्यांदा, कारण फायनान्शियल प्लॅनिंग करत असताना ह्या गोष्टी खूप जास्त महत्वाच्या आहेत. आपण बऱ्याच वेळेला ह्या गोष्टी टाळतो, ह्या गोष्टींकडे लक्ष देत नाहीये आणि लॉंग टर्म मध्ये जी वेल्थ क्रिएट होते त्या वेल्थ क्रिएशनचा आपल्याला फायदा घ्यायला येत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो तुम्ही प्रत्येकानं फायनान्शियल इंडिपेंडंट जर व्हायचं असेल तर 5,000ची राहू द्या, कमीत कमी 1,000ची प्रत्येकानं SIP ही सुरू केलीच. इव्हन मित्रांनो तुमच्याकडे जर चांगला फंड असेल, रिटायर झालेले लोक आहेत किंवा बँकेमध्ये FD केलेले आहेत, मित्रांनो बँकेतली FD तुम्हाला कधीही श्रीमंत बनवत नाहीये, ती तुम्हाला गरीब बनवते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. समजा मित्रांनो तुमच्याकडे 10 लाख रुपयाचा फंड आहे आणि मित्रांनो हा 10 लाख रुपयाच्या फंडावरती तुम्हाला जर इंडेक्स फंडात टाकले पैसे तर 13, 14, 15% रिटर्न इझिली काय होऊ शकतात त्या ठिकाणी मिळू शकतात. यावरती मित्रांनो तुम्ही मंथली जर 10,000 रुपयाचा विड्रॉल घेतला SWP च्या माध्यमातून आणि हा SWP च्या माध्यमातून पुढील 120 महिने जर घेतला 10 वर्ष, तर मित्रांनो 10 वर्षानंतर तुम्ही जे टोटल विड्रॉल केलेले असेल ही असेल तब्बल 12,15,000 रुपये आणि त्यानंतर तुमचा बॅकरा राहिलेला बॅलन्स असेल 13,72,000 रुपये. म्हणजे मित्रांनो ही जादू आहे SWP ची. 14-15% रिटर्न तुम्हाला इझिली मिळतात. तुम्हाला वाटलं की सर माझं 10,000 भागत नाहीये, मला प्रत्येक महिन्याला 15,000 रुपयाची SWP पाहिजे 10 लाखाच्या इन्व्हेस्टमेंटवर. मित्रांनो तुम्ही 10 लाखाच्या इन्व्हेस्टमेंटवर जर समजा या ठिकाणी 15,000 रुपये महिन्याला SWP केली तर 18,10,000 रुपयाचा तुमचा विड्रॉल होतो आणि बॅलन्स फंड राहतो तुमचा तब्बल 96,000 रुपये. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. 10 वर्षामध्ये हा जर फंड संपवायचा असेल 10 लाख रुपये तर प्रत्येक महिन्याला तुम्ही काय करू शकता या ठिकाणी हे विड्रॉल जे आहे ते घेऊ शकता. हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. त्यामुळं ही जे मॅजिक आहे हे खूप खतरनाक आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या आणि ह्या SWPचा तुम्ही जरूर वापर करा. तुमच्याकडे जर बँकेमध्ये FD असेल, तुमच्याकडे जर पैसे लमसम असतील आणि जर तुम्ही अजून म्युच्युअल फंडात टाकले नसतील, कारण सध्या मार्केट जे डाऊनला आलं आहे 10-11% मार्केटमध्ये करेक्शन आहे आणि ह्या करेक्शनमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायला जबरदस्त अपॉर्च्युनिटी आहे. समजा इथून मार्केट 10% वर गेला आणि त्यानंतर जरी SWP सुरू केले तरी देखील तुम्हाला 10% एक्स्ट्रा रिटर्न जे आहे ते मिळतील, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगितली या संदर्भात कुठलाही तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल त्यासाठी जर माझी मदत लागत असेल तर जरूर तुम्ही कधीही मला WhatsAppला मेसेज करा किंवा कॉल करा, तुम्हाला देखील या संदर्भात पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल.